नमस्कार, आजची तारीख आहे 5 नोव्हेंबर 2025. चला तर मग पाहूया आजच्या एका दिवसात जगभरात काय काय महत्त्वाचं घडलंय आणि ह्या घटना आपल्याला भविष्याबद्दल काय संकेत देतात. म्हणजे बघा, एकाच दिवशी संरक्षण करार होतात, नवीन व्यापार मार्ग उघडले जातात, पर्यावरणातही काहीतरी नवीन घडतं. ह्या सगळ्या घटना मिळून आपल्याला काय सांगतात? चला शोधूया. सुरुवात करूया भारतापासून. भारत सध्या जागतिक पटलावर संरक्षण आणि व्यापार या दोन्ही क्षेत्रांमध्ये आपलं स्थान आणखी मजबूत करतोय. ही एक खूप मोठी घडामोड आहे. भारत आणि अमेरिकेने तब्बल 10 वर्षांच्या संरक्षण करारावर सही केली आहे. आता जगात जी समीकरणं बदलतायत, विशेषतः इंडो पॅसिफिक भागात, तिथे ही पार्टनरशिप खूपच महत्त्वाची मानली जातीये. आता या कराराचा अर्थ फक्त एकत्र युद्धसराव करणं इतकाच नाहीये, तर अमेरिका आपलं ड्रोन आणि टेहळणीचं जे प्रगत तंत्रज्ञान आहे ते भारताला देणार आहे आणि यामुळे भारताच्या संरक्षण क्षमतेत एक मोठी उडी पाहायला मिळू शकते. व्यापाराच्या क्षेत्रातूनही एक इंटरेस्टिंग बातमी आहे. भारताने पहिल्यांदाच GI tag असलेले लिंबू थेट इंग्लंडला पाठवले आहेत. GI tag म्हणजे काय, तर एका विशिष्ट भागाची ओळख असलेले खास लिंबू. ह्या पहिल्या शिपमेंटमध्ये कर्नाटकचे इंडी लिंबू आणि तामिळनाडूचे पुलियानकुडी लिंबू होते. म्हणजे हे फक्त लिंबू नाहीत, तर भारताच्या शेतीतल्या विविधतेचा एक ब्रँड आहे, जो आता थेट जागतिक बाजारपेठेत पोचतोय. चला आता देशातल्या काही मोठ्या कामगिरींवर एक नजर टाकूया. विशेषतः ऊर्जा आणि पर्यावरण क्षेत्रात काय घडलंय ते पाहूया. हा आकडा बघा, 500 गिगावॅटपेक्षा जास्त. भारताची एकूण वीज बनवण्याची क्षमता आता 500 गिगावॅटच्या पुढे गेली आहे. आता हा आकडा किती मोठा आहे ह्याचा अंदाज यावा म्हणून सांगते, जर्मनी आणि UK या दोन्ही देशांची वीज क्षमता एकत्र केली ना तरी त्यापेक्षाही जास्त आहे. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात सौर आणि पवन ऊर्जेसारख्या अपारंपरिक स्रोतांचा वाटा खूप मोठा आहे. त्यामुळे हा आकडा म्हणजे भारताच्या स्वच्छ ऊर्जेच्या दिशेने होणाऱ्या प्रवासाचं एक प्रतीकच आहे. पर्यावरणाच्या क्षेत्रातूनही एक चांगली बातमी आहे. भारतातल्या रामसर स्थळांची संख्या आता झाली आहे 94. रामसर स्थळ म्हणजे आंतरराष्ट्रीय महत्त्व असलेली पाणथळ जागा. सोप्या भाषेत सांगायचं तर या जागा निसर्गासाठी किडनीसारखं काम करतात. आणि या यादीतलं नवीन नाव आहे बिहारमधलं गोगाबिल तलाव. हे ठिकाण स्थलांतरित पक्ष्यांसाठी एक महत्त्वाचा थांबा आहे आणि आता याला आंतरराष्ट्रीय पातळीवरचं संरक्षण मिळालं आहे. बरं, आता भारताबाहेर एक नजर टाकूया. जगात राजकारण आणि जागरूकता या दोन्ही पातळ्यांवर काही महत्त्वाच्या गोष्टी घडल्या आहेत. नेदरलँड्समध्ये एक ऐतिहासिक बदल झालाय. रॉब जेटन हे देशाचे पहिले उघडपणे समलिंगी पंतप्रधान बनले आहेत. युरोपियन राजकारणात सर्वसमावेशकतेच्या दृष्टीने हे एक खूप मोठं पाऊल मानलं जाते.
आणि राजकारणाकडून थोडं पर्यावरणाकडे वळूया. आजचा दिवस म्हणजे 5 नोव्हेंबर हा जागतिक सुनामी जागरूकता दिवस म्हणूनही पाळला जातो. समुद्रकिनारी राहणाऱ्या लोकांना या नैसर्गिक आपत्तीसाठी तयार करणं हा यामागचा मुख्य उद्देश आहे. चला, आता लक्ष देऊया लष्करी आणि संरक्षण तंत्रज्ञानाकडे. इथे काय नवीन प्रगती झाली आहे किंवा काय प्रात्यक्षिकं झाली आहेत ते बघू.
तंत्रज्ञानाच्या बाबतीत भारतानं वीर नावाची पहिली डिफेन्स इलेक्ट्रिक गाडी बनवली आहे. हिचा सगळ्यात मोठा फायदा काय, तर ही गाडी अजिबात आवाज न करता मोहिमा पार पाडू शकते. त्यामुळे शत्रूला तिचा मागमूस लागण्याची शक्यता खूपच कमी होते.
आता दुसरीकडे बघा, रशियाने पोसायडॉन नावाच्या पाण्याखालून जाणाऱ्या अणुड्रोनची यशस्वी चाचणी केली आहे. हा एक प्रकारचा अणुवस्त्र वाहून नेणारा टॉर्पिडोच आहे. तो इतका वेगवान आहे की सध्याच्या संरक्षण प्रणालींना तो सहज चकवा देऊ शकतो. म्हणूनच त्याला अशक्य असंही म्हटलं जाते.
भारताच्या पूर्वेकडील सीमेवर म्हणजे अरुणाचल प्रदेशमध्ये आपल्या तिन्ही संरक्षण दलांनी मिळून पूर्वी प्रचंड प्रहार नावाचा एक संयुक्त सराव सुरू केला आहे. त्या भागाचं सामरिक महत्त्व लक्षात घेता हा सराव खूप महत्त्वाचा ठरतो.
आणि आता दिवसाच्या शेवटी एका अगदी वेगळ्या आणि मनाला स्पर्श करणाऱ्या सांस्कृतिक परंपरेबद्दल जाणून घेऊया. हे वाक्य अशा एका समाजाबद्दल आहे ज्यांची देव आणि भक्तीबद्दलची कल्पना कदाचित आपल्या सगळ्यांपेक्षा खूपच वेगळी आहे. हा समाज आहे रामनामी समाज.
छत्तीसगडमधला हा रामनामी समाज आपली भक्ती व्यक्त करण्यासाठी चक्क पूर्ण शरीरावर राम हे नाव गोंदवून घेतो. ही परंपरा 100 वर्षांपूर्वी जातीय भेदभावाविरुद्ध एक प्रतिक्रिया म्हणून सुरू झाली होती, जिथे देवाचं नावच त्यांची ओळख बनली.
तर एकीकडे संरक्षण करार, दुसरीकडे लिंबांची निर्यात आणि तिसरीकडे शरीरावर गोंदवलेली श्रद्धा. या सगळ्यांमध्ये एक गोष्ट समान आहे आणि ती म्हणजे बदल. प्रश्न फक्त हाच आहे की आजच्या या लहान मोठ्या बदलांमधनं आपलं उद्याचं जग कसं घडेल, यावर विचार करूया. पुढच्या वेळी भेटूच. धन्यवाद.